नमस्कार, मी ज्योती पाटील. नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत सगळ्यात जास्त चालणारा 36 साईजचं कटोरी ब्लाऊज. त्याचा चार्ट तुम्ही पाहू शकता. आर्महोल राऊंडचा आपण कशा पद्धतीने तयार केलेला आहे. आता या आर्महोल राऊंडनुसार आपण आता एक ब्लाऊज तयार करणार आहोत. इथे आपण घेतलेला आहे एक व्हाईट पेपर, त्यावरती आपण माप टाकून घेणार आहोत. आता बेसिक माप आपण या अगोदर पण भरपूर वेळेस पाहिलेले आहे. आता सगळ्यात आधी काय असतं, आपलं बेसिक उंची आणि रुंदी याचा माप आपल्याला काढून घ्यायचं असतं. तर कोणतीही साईज असू द्या, त्याच्यामध्ये आपल्याला 1 इंच त्याच्यामध्ये ऍड करायचं असतं. 14 घेतलेला आहे, तयार उंची असणार आहे शिवून 14, त्याच्यामध्ये 1 इंच आपल्याला ऍड करायचं आहे. म्हणजे ही मार्जिन सहित आपलं बॅक पार्ट साठीच आपण बॅक पार्ट कट करतोय, 1 इंच त्याच्यामध्ये ऍड करायचं असतं. प्रत्येक साईजसाठी कोणत्याही प्रिन्स कट असो, कटोरी असो किंवा 4 टक्स, 1 टक्स किंवा बोटनेक, कशामध्येही आपल्याला 1 इंच त्याच्यात शिलाई मार्जिन ऍड करायचं असतं. जी काही आपली तयार असणार आहे त्याच्यापेक्षा 1 इंच त्याच्यात आपल्याला कंपल्सरी सगळ्यासाठी घेणं महत्वाचं आहे. आता या 36 साईज आणि 38 साईज, 34, 36 आणि 38 हे सगळ्यात जास्त वापरण्यामध्ये येणारे ब्लाऊज आहेत. आता आपल्याला गळा किती घ्यायचा आहे, जितकंही आपला गळा ब्रॉड असेल त्या पद्धतीने मी प्रत्येक ह्याच्यात सांगतच असते, त्या पद्धतीने आपल्याला गळा घ्यायचा आहे. इथे घेतोय आपण 2.5 इंच गळा. मागचा पाठीमागचा जे भाग आहे आपण ते कट करतोय, त्याच्यासाठी आपण घेणार आहोत पाठीमागचा गळा 9.5 असणार आहे. इथे 2.25 सुद्धा ठेवू शकतो, पण 9.5 हा गळा आपण जास्त ब्रॉड खाली ठेवणार नाहीये, त्याच्यासाठी इथं 9.5 घेते आणि आडवा जे गळा आहे ते अडीचच घेतलेला आहे, कमी घेतलेला नाहीये. जर आपल्याला खालचा गळा जर ब्रॉड ठेवायचा असेल तर आपण तिथे वाढवू शकतो. या पद्धतीने एक आता आपण बॉक्स कट करून घेणार आहोत. हा आपला बॉक्स तयार झालेला आहे. आकार आपल्या आवडीनुसार द्यायचा आहे. इथे जर तुम्हाला वेगळं पॅटर्न टाकायचं असेल तर ते सुद्धा आपण टाकू शकतो. फ्रेंच कर्वचा वापर करा किंवा या पद्धतीने आकार दिला तरीही चालतं. आता आपण काय करणार आहोत, शोल्डर इथे टाकून घेणार आहोत. इथे शोल्डर तयार 2.75 होतं, इथे 3 इंच घेतलेला आहे आपण. आर्महोल राऊंड असणार आहे. इथे पाहू शकता आपण चार्ट सुद्धा त्याचा तयार केलेला आहे. 36 साईजसाठी आणि 38 साईजसाठी तोच आपल्याला आर्महोल राऊंड टाकून घ्यायचा आहे. आता हे ब्लाऊजवरनं आपण माप घेतलेले आहेत. ब्लाऊजवरनं जर घेणं शक्य नसेल तर आपण जुन्या ब्लाऊजवरून घेऊ शकता किंवा मग डायरेक्ट बॉडी मेजरमेंटवरनं सुद्धा घेऊ शकतो. इथे आपण एक बॉक्स तयार करून घेतलेला आहे. आता 36 साईज साठीचा आपल्याला चौथा भाग काढायचा आहे. ते इथं 36 साईजचा आपण चौथा भाग काढलेला आहे, 9 इंच आलेला आहे. इथे आपल्याला तयार 9 इंच ठेवायचं आहे.
या पद्धतीने ही चेस्ट साईज आपली तयार असणार आहे. त्यामध्ये आपण 1.5 इंच किंवा 2 इंच शिलाई मार्जिन ठेवत असतो. कंपल्सरी हे सगळ्यांसाठीच करायची आहे शिलाई मार्जिन, कारण शिलाई मार्जिन जेवढीही ठेवू आपण तेवढं मार्जिन राहतं आणि आपल्याला जर नंतर ब्लाऊज कधी छोटा व्हायची जर गरज पडली तर आपण तिथे मार्जिन उकलू पण शकतो. आता इथं कमर घेर बघायचा आहे आपला 31 इंच आलेला आहे. 31 इंचचा आपल्याला चौथा भाग काढायचा आहे, 7.5 आणि त्याच्यामध्ये 1 इंचाचा टक्स आणि 1.5 इंच आपली शिलाई मार्जिन असणार आहे. 7.5 आपण इथे तयार टाकून घेणार आहोत. त्यानंतर 1 इंच पाठीमागचा टक्स असतो आणि 1.5 इंच आपली कंपल्सरी सगळ्यांसाठी शिलाई मार्जिन असणार आहे. यामध्ये जास्त फारसा फरक पडत नाही, तरी पण आपण मोजून घेतलं म्हणजे आपलं जे फिटिंग आहे एकदम क्रॉसमध्ये येते आणि व्यवस्थित असं आपला ब्लाऊज सुद्धा परफेक्ट बसतो सुद्धा. त्या पद्धतीने आता हे आपण माप काढून घेतलेले आहेत. त्यानंतर इथं आपल्याला 1.25 इंच बाहेर यायचे आणि इथे आपलं एक रेष देऊन घ्यायची आहे. हे फक्त फ्रंट पार्ट साठी आहे, पण आपण दोन्ही पार्ट एकाच सोबत कट करणार नाही आहोत. त्याच्यासाठी फक्त इथे दाखवण्यासाठी तुम्हाला इथं एक रेष देऊन घेतलेली आहे. इथे आपण 1 आणि 1.25 इंच वरती एक मार्जिन देऊन घेणार आहोत. ही मार्जिन आपल्याला पुढच्या भागासाठी उपयोगी पडणार आहे आणि दुसरी असणार आहे 1.25 इंच वरती. या पद्धतीने आता आपल्या आकार देऊन घ्यायचे आहेत, म्हणजे जे पाठीमागचा आकार आहे ते देण्यासाठी आपल्याला सोपं जातं. त्याच्यासाठी आपण दोन्ही आकार इथे काढून घेतलेले आहेत. हा आकार थोडासा आपण बाहेरून घेत असतो, जेणेकरून आपला जो आकार आहे छान येईल आणि इथे जास्त असं उघड्या वगैरे पडत नाहीत. याच्यासाठी हा सुद्धा आपल्याला आकार इथे काढून घ्यायचा आहे. हा आकार थोडासा आपल्याला खालून घ्यायचा आहे, जेणेकरून हा भाग जो आहे ते व्यवस्थित येतो. या पद्धतीने आपला हा आकार तयार झालेला आहे. हे पूर्ण बॅक पार्टचं आता कटिंग झालेलं आहे. खूप सोपी पद्धत आहे आणि कुठेही जास्त वेळ लागत नाही. आता या पद्धतीने आपण इथे सेंटरचा भाग काढायचा आहे आणि इथे एक टक्ससाठी रेष देऊन घ्यायची आहे. टक्स आपला असतो 4.5 इंचापर्यंत आपण घेऊ शकतो कोणत्याही साईजसाठी. 1 इंचाचा टक्स आपल्या इथं हे 1 इंच जे आपण वाढवलं होतं ते मायनस होऊन जातं, त्याच्यासाठीच आपण इथे सुरुवातीला वाढवत असतो. बऱ्याच वेळेला गोंधळ होतो, त्याच्यासाठी हा गोंधळ होऊ नये यासाठी मी हा बॅक पार्ट कट केलेला आहे. आता याच भागावरून आपल्याला समोरची कटिंग करायची आहे. कशा पद्धतीने करायची मी पुढे सांगणारच आहे. सध्या तर आपण आता हे पेपर जे आहे ते कट करून घेणार आहोत. इथे आता लक्षात येण्यासाठी मी सगळे माप लिहून घेतलेले आहेत. हा असणार आहे आपला शोल्डर, 3 इंचाचा शोल्डर आहे आणि 2.5 इंचाचा आपला आडवा गळा आहे. उभा गळा तसा घेतलेला आहे आपण 9.5 इंच, खाली सुद्धा आडवा गळा जे आहे ते 2.5च ठेवलेला आहे. इथे जर आपल्याला हवा असेल तर आपण इथं 0.25 इंच ते अर्धा इंच वाढवू शकतो. खाली ब्रॉडनेस आपल्याला आवडीनुसार ठेवायचा आहे.
तसंच मुंडा राऊंड जे आहे ते घेतलेलं आहे 6 इंच आणि चेस्ट साईज पाहू शकता इथं 36 साईजची आहे, चौथा भाग त्याचा 9 आहे. त्यामध्ये आपण 1.5 इंच शिलाई मार्जिन ऍड करत असतो. हे कंपल्सरी सगळ्या साईजसाठी 1.5 इंच ऍड करणं कंपल्सरी गरजेचं आहे, कारण आपण इथं मार्जिन आपण जेवढेही ठेवू, नंतर आपल्याला जितका ब्लाऊज फिट होऊ शकतो किंवा आपल्याला जर उकलायची गरज पडली तर आपण ही मार्जिन नंतर उकलू सुद्धा शकतो. तिथे शिलाई मारणं आपल्या आपल्या आवडीनुसार डिपेंड असतं. त्यानंतर इथं जर आपल्याला 2 इंच शिलाई मार्जिन ठेवायची असेल तर ती कधी ठेवायची, जर आपल्याला इथे आता लॉक फिटिंग करायची असेल तर तिथे आपण 2 इंच सुद्धा शिलाई मार्जिन ठेवू शकतो. तर या पद्धतीने आपला बॅक पार्ट जो आहे ते कट झालेला आहे. आता आपण फ्रंट पार्ट जो आहे ते आता तयार करून घेणार आहोत. आता हा झाला आपला बॅक पार्ट. आता फ्रंट पार्ट जे आहे ते आपण आता कट करणार आहोत किंवा त्याचं ड्राफ्टिंग करणार आहोत. तर या साईजनुसार आपण हाच पार्ट ठेवून फ्रंट पार्ट जे आहे ते ड्राफ्ट करणार आहोत. तर कंटिन्यू पाहत राहा, कुठे व्हिडिओ स्किप करू नका, जेणेकरून जे काही छोटी छोटी माहिती असते ती तुम्हाला मिस होणे आणि लक्षात यावी यासाठी आपला व्हिडिओ कंटिन्यू पाहणं गरजेचं आहे. जशास तसा आता आपण याला आखून घेतलेला आहे. हा पार्ट आपण आता वेगळा करून घेणार आहोत. तर इथे आपण गळ्याचा जे आकार आहे ते आपल्याला जशास तसा काढून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला पुढचा गळा काढत असताना अडचण येणार नाही. इथे आर्महोल राऊंड जे आहे ते आपल्याला जसास तसा ड्रॉ करून घ्यायचा आहे. इथे आपण एक बॉक्स तयार करून घेऊ, म्हणजे आपल्याला फ्रंट पार्ट काढण्यासाठी हे सोपं जाणार आहे. या पद्धतीने काढायचा आहे. त्यानंतर आपला जो गळा आहे समोरचा तो सुद्धा आपल्याला टाकून घ्यायचा आहे. गळा आपल्या आवडीनुसार समोरचा आपण देऊ शकतो. तर इथे मी ठेवणार आहे 5.75 इंच आणि खाली ठेवणार आहे 2.75 इंच. आपण आपल्या आवडीनुसार इथे ब्रॉडनेस ठेवू शकतो. आवडत असेल तर जास्त ठेवू शकतो, कमीही ठेवू शकतो, ते आपल्यावरती डिपेंड असतं. हा भाग आपण आता इथे बॉक्स काढून घेणार आहोत. त्यानंतर इथे एक आपण आकार देण्यासाठी हलक्या हाताने असा आकार देणार आहोत. आकार देत असताना आपल्याला ही घरी प्रॅक्टिस करणं खूप गरजेचं असतं. या पद्धतीने आता हा झाला आपला गळा. त्यानंतर आपल्याला पुढचं काय काम करायचं आहे, आता या भागातनं आपण पाव इंच बाहेर यायचं आहे. तसं तर मी बॅक पार्ट मध्ये सुद्धा सांगितलेलं आहे, हा आकार आपण कट केलेला नव्हता. आता याच्यामध्ये हा आकार आपल्याला कट करून घ्यायचा आहे. इथे आपल्याला 2 रेषा बाहेर यायचा आहे, म्हणजेच पाव इंच बाहेर यायचं आहे. तर इथे आपल्याला हा बॉक्स पुन्हा पुन्हा असा ड्रॉ करून घ्यायचा आहे आणि नंतर आपल्याला 1 इंचावरतीचा इथून एक पॉइंट देऊन घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला आकार काढून घ्यायचा आहे. हा आकार आपल्याला घेत असताना थोडासा बाहेरून घ्यायचा आहे. हा घेतल्यामुळे काय होतं, इथे गुड्या वगैरे पडत नाहीत आणि आपली जी फिटिंग आहे ती छान बसते. गळा वगैरे उतरण्याची शक्यता नसते. खूप छान येते याची फिटिंग आणि ही असणार आहे आपली शिलाई मार्जिन. आता आपण 1 टक्स मध्ये आणि 4 टक्स मध्ये कशा पद्धतीने कुठे काय काय वाढवायचे हे सुद्धा पाहिलेलं आहे.
आता बॅक पार्टपेक्षा फ्रंट पार्ट जो असतो तो थोडासा म्हणजेच अर्धा ते 1 इंचानं जास्त असतो. त्याच्यासाठी आपण ही शिलाई मार्जिन घेणार आहोत. तर ही शिलाई मार्जिन कधी घ्यायची आहे, जर आपण याच्यामध्ये दोन्ही पार्ट सोबत काढत असाल तर आपण ही मार्जिन नंतर सुद्धा कपड्यावरती टाकत असताना घेऊ शकतो. जर आपण डायरेक्ट वेगळे वेगळे पार्ट कट करतोय तर ही शिलाई मार्जिन तुम्ही इथे लगेचच ऍड करून घ्यायची आहे. त्यानंतर आपली क्रॉसपट्टी असणार आहे. शिलाई मार्जिन सोडून आपल्याला क्रॉसपट्टी घ्यायची आहे. तर 3.5 असणार आहे आणि या साईडला असणार आहे 2.75, म्हणजे अर्धा इंचाचा आपल्या इथं डिफरन्स यायला हवा. इथे आपल्याला एक रेष देऊन घ्यायची आहे आणि हा आकार आपण क्रॉस नंतर देणार आहोत. तर 5.5 इंच आपली कटोरी असणार आहे. 5.25 ते 5.5, 5.25 आहे. जसंही आपल्या ब्लाऊज वरती मोजमाप असेल त्या पद्धतीने आपल्याला हा आकार घ्यायचा असतो. ते याचं सेंटर करायचं आहे. 5.25 इंच वरती मी टेप ठेवून घेतलेला आहे, त्याचं सेंटर करायचं आहे. जिथेही सेंटर येईल तिथे आपल्याला सेंटर मिळणार आहे. आता या सेंटर पासून काय करायचं आहे, क्रॉस आकार देऊन घ्यायचा आहे. म्हणजे क्रॉस पट्टीचा आकार जो आहे ते आपल्याला मिळून जाणार आहे. जर असं द्यायला अवघड होत असेल तर या पद्धतीने सुद्धा तुम्ही आकार देऊ शकता. हा आकार आपल्याला 5.25 इंचावरती मिळालेला आहे. आणखी थोडं वरती एक पॉइंट आपण इथे 5.25 इंचावरती एक देऊन घेणार आहोत. म्हणजे क्रॉस पट्टी जी आहे त्याच्यापासून आपल्याला कटोरी काढायला खूप सोपं जातं. तर हे आकार आपल्याला दोन्ही मिळालेले आहेत. तर इथे काय करायचं आहे, इथून आपल्याला 2.25 इंच वरती एक पॉइंट देऊन घ्यायचा आहे. आता बऱ्याच याच्यामध्ये मी सांगितले आहे 2.5 इंच, पण ज्यावेळेस साईज आपली जर छोटी असेल त्यावेळेस आपल्याला 2.5 घ्यायचं आहे. जसं जर साईज मोठी वाढत जाईल तसं आपल्याला हे अंतर जे आहे ते कमी मिळतं. इथे घेणार आहोत आपण 0.75 इंच वरती, म्हणजे 1 इंचला 2 रेषा कमी. आता हे तिन्ही पॉइंट जे आहेत ते आपल्याला या पद्धतीने जोडून घ्यायचे आहेत आणि नंतर आपल्याला या पद्धतीने आकार देऊन घ्यायचा आहे. म्हणजे आकार देत असताना आपला कुठेही गोंधळ होणार नाही, थोडाफार मागे पुढे होऊ शकतो. या पद्धतीने आपला आकार सुंदर असा कटोरीचा तयार मिळणार आहे आपल्याला. आकार येणं हे खूप महत्वाचं आहे. आकार येणं आपल्याला भरपूर प्रॅक्टिस जर केली तर आकार आपल्याला सहज येऊ शकतात. त्या पद्धतीने आपली समोरची सुद्धा ड्राफ्टिंग झालेली आहे, कुठेही जास्त वेळ लागलेला नाही. अगदी आपण कमीत कमी वेळेमध्ये हे ड्राफ्टिंग तयार केलेलं आहे. तर आता याच्यापासून आपल्याला वाढीव कटोरी आणि जी काही बाही आहे कटिंग ती सुद्धा बघायची आहे. इथे आपण आता पूर्ण पार्ट जे आहेत ते वेगळे कट करून घेतलेले आहेत. हा आहे बॅक पार्ट आणि हा आहे कटोरीचा समोरचा पार्ट. हा साईडचा पार्ट आहे, हा कटोरीचा आहे. ही वाढवणार आहोत, ही बेसिक कटोरी असणार आहे. याचा आपल्याला कुठेही कपड्यावरती वापर करायचा नाही. आणि ही आहे क्रॉस पट्टी. तर हे भाग आता आपण वेगळे ठेवून घेणार आहोत आणि एक पेपर घेऊया आणि त्याच्यावरती कटोरी कशा पद्धतीने वाढवायचं. तसं तर प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण सांगत असतो कटोरी कशा पद्धतीने वाढवायची. बेसिक कटोरी आपण टाकून घ्यायची आहे या पद्धतीने. दोन्ही साईडना आपण टाकू शकतो, इकडे पण इकडे पण, जशास तशी ड्रॉ करून घ्यायची आहे या पद्धतीने. आता ही वेगळी करून घेणार आहोत आणि कशा पद्धतीने मार्जिन द्यायची हे तर तुम्हाला माहितीच असेल. आता भरपूर वेळेस प्रॅक्टिस केलेली आहे त्याच्यामुळे भरपूर जणांना येणार सुद्धा आहे. इथे आपल्याला घ्यायची आहे 1.25 इंच शिलाई मार्जिन. कटोरी वाढवण्यासाठी दोन्ही साईडला 1.25 इंच घेणार आहोत. त्यानंतर इथे घेणार आहोत 1.25 इंच आणि हे भाग आपल्याला जोडून घ्यायचे आहेत. या दोन्हीचं सेंटर करायचं आहे. जितकंही सेंटर येणार आहे तिथे आपल्याला एक पॉइंट देऊन घ्यायचा असतो. हे सगळ्या कोणत्याही साईजसाठी आपण हीच पद्धत वापरायची आहे. 1.5 इंच इथे घेणार आहोत. आता हे तिन्ही जे पॉइंट आहेत हे जोडून घ्यायचे आहेत. ही असणार आहे आपली पूर्ण तयार कटोरी. इथे सव्वा घेतलेला आहे. इथे आपण 3 पॉइंट देऊन घ्यायचे आहेत. इथे 1.25 इंच घ्यायचा आहे, इथे अर्धा इंच घ्यायचा आहे, इथे 1 इंच घ्यायचा आहे आणि हा असणार आहे आपला 1.25 इंच. तर कशा पद्धतीने ते तुम्हाला दाखवते. इथे घ्यायचं आहे 2 रेषा म्हणजे 1.25 इंच. इथे येणार आहे आपलं अर्धा इंच या पद्धतीने आणि इथे येणार आहे किंवा इथं पाऊन सुद्धा घेऊ शकतो आपण मध्यंतरी, म्हणजे आपला आकार सुद्धा खूप छान येणार आहे. इथं घ्यायचं आहे 1 इंच. हे तिन्ही जे पार्ट आहेत आपल्याला हे जॉईंट करून घ्यायचे आहेत. अगदी जर नवीन जरी शिकत असाल तरी तुम्हाला ही पद्धत जी आहे ती सोपी वाटणार आहे. यात आपण कट करून घेऊया आणि ही झालेली आहे आपली तयार कटोरी. कोणत्याही साईजसाठी आपण हीच पद्धत वापरायची आहे. ही परफेक्ट माप बसतं आणि कुठेही आपलं जे ब्लाऊज आहे ते जास्त मोठं पण होत नाही, छोटंही होत नाही आणि व्यवस्थित असं आपलं कटिंग परफेक्ट असं येतं. पेपर पॅटर्न घ्यावा का नाही तर काही गरज नाही. आपण जर व्यवस्थित स्टेप बाय स्टेप शिकलो तर आपल्याला कोणत्याही साईजचं जे माप आहे सहज आपल्याला काढता येतं. ही असणार आहे आपली तयार कटोरी. इथे आपण जे मार्जिन आहे ते कशा पद्धतीने द्यायचं, हा जे पॉइंट आहे व्यवस्थित ठेवून घ्यायचा आणि जर कमी जास्त असेल तर हा पॉइंट कट करून घ्यायचा आहे. हा कट केल्यामुळे आपला टोक जे आहे व्यवस्थित येतं आणि फिटिंग सुद्धा छान बसते. शिवत असताना क्रॉसपट्टी जोडत असताना कुठेही गोंधळ होत नाही. हे माप आपण व्यवस्थित लावून घ्यायचं आहे, कमी जास्त कुठेही पडणार नाही. शिवत असताना इतका भाग जो आहे ते ऍडजस्ट होऊन जातो. हे झालं आपलं बॅक पार्ट, फ्रंट पार्ट आणि कटोरी वाढीचं कटिंग. याच्यामध्ये मी बाहीची कटिंग दाखवलेली नाहीये, कारण प्रत्येक ह्याच्यात आपण दाखवतो कशा पद्धतीने कट करायचं. तर ही बेसिक कटिंग केलेली पहिलीच होती ही, याच्यात मी दाखवलेली नाहीये. तर आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबवते. पुन्हा भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओ सोबत. चला तर धन्यवाद पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल.